घरच्याच साहित्यात अगदी झटपट भाजणी न करता बनवता येणाऱ्या कोंबडी वड्यांची रेसिपी आणि चिकन सुकं आणि कालवण आज आपण पाहूयात. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही वडे बनवत असाल तरीही एकदम परफेक्ट बनतील आणि चवीलाही अप्रतिम लागतात. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वात आधी त्यासाठी लागणारा मसाला बनवूया. कढईत एक चमचा धणे, त्यात अर्धा चमचा उडदाची डाळ व तीन ते चार काळी मिरी घालून परत खमंग असं सुवास येईपर्यंत परतून घेतले. मग गॅस बंद करून मी थोडे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक वाटून घेतले. तुम्ही धणे बडीशोप पावडरही वापरू शकता, पण ताजा भाजून घेतलेला मसाला अप्रतिम लागतो. आता इकडे एका ताटात दोन वाट्यात तांदळाचे पीठ चाळून घेतले. त्यात पाव वाटी गहू पीठ आणि पाव वाटी ज्वारीचे पीठ घातले. ज्वारीचे ज्वारीचे पीठ असेल तरच वापरा, नाही वापरले तरी चालेल. मग त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन चाळणीत घेऊन चाळून घेतले आणि मग तयार केलेला मसालाही गाळणीने चाळून घेतला, कारण तो पूर्णपणे मिक्सरमध्ये बारीक वाटला जात नाही म्हणून चाळूनच घ्यायचा. मग सगळे जिन्नस थोडे मिक्स करून मग चवीपुरेसे मीठ, पेस्ट करून घेतलेला अर्धा कांदा मी अर्धा चमचा हळद घालून मिक्स क हाताने चांगले मिक्स करून घेतले. सर्व जे जिन्नस एकत्र करून घेतल्यावर आता आपल्याला हे कोमट पाण्याने मळून घ्यायचे आहे आणि कोमट वापरल्यामुळे वडे चांगले फुगायला मदत होते. थोडे थोडे पाणी घालून चांगला गोळा घट्टसर मळून घ्यायचा. पीठ छान मळून झाल्यावर थोडे तेल लावून अर्ध्या तासासाठी झाकून ठेवले. तुम्ही हे तीन ते चार तासही झाकून ठेवू शकता. जास्त वेळ ठेवायचं असेल तर पीठ थोडं घट्ट ठेवायचं. अर्ध्या तासानंतर एका प्लेटवर पांढऱ्या रुमालाची चौकोनी घडी करून घेतली आणि मग ताटातल्या गोळ्याचे छोटे छोटे लिंबाएवढे गोळे तयार करून घेतले. मग प्लेटवरच्या रुमालाला पाणी लावून, रुमालाऐवजी तुम्ही बटर पेपर किंवा प्लास्टिक पेपरही वापरू शकता. मग त्यातला एक छोटा गोळा घेऊन रुमालावर ठेवून ते हाताला थोडेसे तेल लावून छान स सपाट असा सगळ्या बाजूनी समान थापून घेतला. हे बघा, असा छान गोलसर थापून घ्यायचा. मग अशा प्रकारे हातावर घेऊन इकडे कढईत एकदम कडक गरम करून घेतलेल्या तेलात सोडायचा. मग झाऱ्याने त्यावर तेल उडवत अशा प्रकारे छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचा. हा कसा छान टम्म फुगला आहे. हा तळताना गॅस फ्लेम मध्यमच ठेवायची. तेल चांगलं कडकच गरम पाहिजे, म्हणजे वडा छान फुगतो. अशा प्रकारे सगळे वडे तयार करून घेतले. हे बघा, आता आपले अप्रतिम चवीचे असे kombdi vade तयार आहेत.
आज आपण एकदम झणझणीत आणि चमचमीत अशा चिकन सुकं आणि कालवण गावच्या पद्धतीने कसे करायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. सर्वात आधी त्यासाठी लागणारे वाटण कसे बनवायचे ते पाहूयात. दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतले. इकडे कढईत हे उभे चिरलेले कांदे घेऊन त्यात दोन चमचे तेल घातले आणि एकदम सोनेरी रंगावर परतून घेतले. खरपूस परतल्यानंतर शेवटी त्यात चार काळी मिरी, चार लवंगा आणि दोन चमचे खसखस घातली आणि मग पाच ते सात लसूण पाकळ्या घालून एकदा परतून घेतले आणि मग हे कढईतून ताटात काढून घेतले. परत गॅसवर कढई ठेवून दोन वाट्या किसून घेतलेले सुके खोबरे घातले. हेही आता आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे. खोबरे भाजून झाल्यावर हे सर्व ताटात काढून घेऊन थंड करून घेऊयात. मग मिक्सरच्या भांड्यात सर्वात आधी भाजलेले खोबरे, पाच ते सात चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे घरी बनवलेलाच गरम मसाला घेतला. मग एक चमचा धणे पावडर, एक चमचा हळद. सर्वात आधी दोन ते तीन वेळा हे सगळे मिक्सरला फिरवून घेतले आणि मग त्यात एक वाटी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि भाजलेला कांदा घातला. कांदा आधीच मिक्स करायचा नाही, आधी खोबरे बारीक करून घ्यायचे आणि मग त्यात कांदा घालायचा, म्हणजे वाटण नीट एकदम बारीक वाटले जाते. दोन ते तीन वेळा पाणी न घालता फिरवून घेतल्यावर मग मग अर्धा ग्लास पाणी घालून मिक्सरला फिरवून घेतले. हे वाटण एकदम बारीक वाटलं जाईल. इकडे मी एक किलो चिकन घरी आणून अशा प्रकारे बोनलेस चिकन आपण तयार करणार आहोत. म्हणजेच हाडांपासून थोडे मांस वेगळे करून चिकन सुकं बनवणार आहोत आणि हाडांपासून कालवण तयार करणार आहोत. आता हे दोन्ही चिकन आपण वेगवेगळेच धुवून घेणार आहोत. हे आता आपल्याला अशा प्रकारे एकदम स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहे, जे सगळा कचरा निघून जाईल. आता आपण या दोन्हीला वेगवेगळी फोडणी देणार आहोत. सर्वात आधी चिकन सुकं तयार करूया. त्यासाठी सर्वात आधी एका कढईत दोन ते तीन मोठे चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यावर एक बारीक चिरलेला कांदा, एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घातली आणि हे सगळे छान परतून घेतले. आता यात बोनलेस चिकनचे तुकडे घालून परतून घेतले. आता हे छान एक मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे. हे गावठी चिकन असल्यामुळे याला मी आधी मॅरिनेट नाही केलं, कारण याला स्वतःचीच छान चव असते, म्हणून मी हे फोडणीत मात्र छान परतून घेतलंय. असे परतल्यावर लसूण, आल्याची आणि मिरची पावडरची चव यात उतरते. मिनिटभर परतून झाल्यावर एक ते दोन ग्लास पाणी घातले आणि चवीपुरते मीठ घालून एक उकळी यायला दिली. मग उकळी आल्यावर झाकण ठेवले आणि पंधरा ते वीस मिनिटे छान शिजवून घेतले. वीस मिनिटांनंतर झाकण काढून तयार केलेल्या वाटणातले तीन ते चार मोठे चमचे वाटण यात घातले. जवळजवळ आपण तयार केलेल्यातले अर्धे वाटण यात घातले. मग हे परत पंधरा मिनिटे शिजवून घेतले, म्हणजे मग वाटण आणि चिकन एकजीव होईल. मसाला घातल्यावर हवं असल्यास थोडं मीठ घालायचे आणि मग चिकन दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे.
आता आपण कालवण तयार करण्यासाठी फोडणीची तयारी करूयात. इकडे दुसऱ्या पातेल्यात फोडणीसाठी दोन ते तीन मोठे चमचे तेल घेतले आणि त्यात तीन ते चार बारीक केलेला लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याची पेस्ट, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि एक छोटा चमचा हळद पावडर घातली आणि मग परतून घेतली. थोडी परतून झाल्यावर चिकन बोन्स म्हणजेच चिकनची हाडं घालून परतून घेतले. एक मिनिटभर परतून झाल्यावर चार ते पाच ग्लास पाणी घालून मध्यम गॅसवर हे शिजायला ठेवले. आता हे पंधरा ते वीस मिनिटे शिजवून घ्यायचे. एक उकळी आल्यावर झाकण ठेवूनही शिजवून घ्यायचे. वीस मिनिटे शिजल्यानंतर झाकण काढून दोन ते तीन चमचे तयार केलेले वाटण यात घातले आणि मग वीस एक मिनिटे परत शिजवून घेतले. हे गावठी चिकन आहे, त्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. मसाला घातल्यावर थोडं मीठ घालायचे. अगदी अर्धा ते पाऊण तासात छान शिजते. आता आपले चमचमीत झणझणीत असे चिकन सुक्का आणि कालवण तयार आहे. एक किलो चिकनसाठी हे वाटणाचे प्रमाण अगदी बरोबर आहे. अगदी गावच्या पद्धतीने तयार आहे. तुम्ही हे भाकरी, पोळी आणि वड्यांसोबतही खाऊ शकता. या चिकनची चव या सर्वांसोबत अगदी अप्रतिम लागते. एकदा तरी अशा पद्धतीने नक्कीच करून बघा ही रेसिपी. रेसिपी आवडली तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंट करा.